महाविकास आघाडीतून वंचित बहुजन आघाडीने बाहेर पडत आपल्या उमेदवारांची घोषणा केली. जागा वाटपाचा घोटाळा लांबल्याने प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीला सोडचिठ्ठी दिली. तरीही वंचित बहुजन आघाडीने काँग्रेसला दोन जागांवर पाठिंबा दिला. यात नागपूर आणि कोल्हापूरचा समावेश आहे. नागपूरमध्ये भाजपने नितीन गडकरींना तिकीट दिलं, तर गडकरी विरोधात काँग्रेसचे आमदार विकास ठाकरे रिंगणात उभे आहेत. कोल्हापुरात महाविकास आघाडीने काँग्रेसच्या चिन्हावर छत्रपती शाहू महाराज यांना तिकीट दिलंय, तर शिवसेना शिंदे गटाकडून विद्यमान खासदार संजय मंडलिकांना उमेदवारी देण्यात आली आहे. नागपूर आणि कोल्हापूर या दोन जागा सोडून काँग्रेसला एकूण सात जागांवर पाठिंबा देण्याची तयारी वंचित बहुजन आघाडीने केली आहे. दुसरीकडे काँग्रेसच्या गोटात हालचालीला वेग आलाय. प्रकाश आंबेडकर स्वतः अकोला लोकसभा मतदारसंघातून उभे आहेत. अकोल्यात काँग्रेसचा उमेदवार अजून जाहीर झालेला नाही. मात्र अकोल्यामध्ये अभय पाटील यांना काँग्रेस तिकीट देणार असल्याची चर्चा आहे. दुसरीकडे अकोल्यात काँग्रेस प्रकाश आंबेडकरांना पाठिंबा देण्याबाबत विचार सुरू आहे. अकोल्यातली उमेदवारी काँग्रेस मागे घेईल, असे संकेत विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनी दिले आहे. तसेच वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीत घेण्यासाठी प्रयत्न केले जात होते, मात्र त्यात महाविकास आघाडीला अपयश आलं. प्रकाश आंबेडकरांनी आतापर्यंत 20 जागांवर आपले उमेदवार उभे केले आहेत. तरी अकोल्यात 2014 आणि 2019च्या लोकसभा निवडणुकीसारखी परिस्थिती होऊ नये म्हणून काँग्रेसने उमेदवार उभा न करण्याचा निर्णय घेतल्याची माहिती आहे. प्रकाश आंबेडकर 2014मध्ये भारिप बहुजन महासंघाचे पक्षाचे नेतृत्व करत होते. भाजप उमेदवार संजय धोत्रेंनी 4,56,472 मते घेत विजय संपादन केला, तर दुसऱ्या क्रमांकावर काँग्रेसचे हिदायत पटेल होते. त्यांनी 2,53,356 मते मिळवली, तर प्रकाश आंबेडकरांना 2,38,776 मते मिळाली. धोत्रेंचा विजय 2,03,116 मतांनी झाला होता. तसेच तुम्हाला काय वाटते, प्रकाश आंबेडकरांच्या विरोधात काँग्रेस आपला उमेदवार उभा करेल का? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.